नमस्कार सर्वांना, मी अनिता यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि सकाळी आंघोळ वगैरे करून देवपूजा करून घेतली. पूजा करून घेतल्यानंतर असं प्रसन्न वाटतं. देवपूजा झाल्यानंतर हे दोघंजण अशी मस्ती करतायत. आता हे श्री सांगतो, पप्पा मी तुमच्या हाताला पकडतो, पण ह्याला काय माहिती आता सावलीला कोणी पकडलं आहे का. आता आम्ही बघा कसे उड्या मारू मारू हाताला पकडायचा प्रयत्न करतो आणि एका ठिकाणी असं हातात हे धरतो तर म्हणतो मी पकडलं पकडलं. असं पण दर रविवारी त्यांचा वेगवेगळा काहीतरी असा खेळ खेळतात ते आणि त्याला असा प्रयत्न करतात जेणेकरून त्याचे पाय असे एक्सरसाइज पण होते आणि बसल्या बसल्या त्यांची पण खेळणं पण होऊन जातं त्याच्यासोबत. नंतर तो पण बसला, मला पण असं करायचं म्हणत होता. आता त्याला हे थोडंसं वेगळंच वाटत होतं, जेणेकरून हे काय करतायत हे असं वाटत होतं, पण मज्जा वाटत होती त्यांना ना. तुम्ही कधी असा खेळ खेळला आहे का? नक्की कमेंट करून सांगा. नंतर त्याची एक्सरसाइज घेतली, म्हणजे हॉस्पिटलमध्ये त्याला असं हातासाठी हे करायचं सांगितले, पण हॉस्पिटलमध्ये वेगळंच आहे ते ना, जेणेकरून म्हणजे त्याचं आता मला नाव लक्षात नाही आहे, पण वेगळंच आहे असं ढकलायचं, म्हणजे की ते डॉक्टर असं ढकलायला सांगतात त्याला.
तसंच पाठीमागं जाय आता. आई तसंच पाठीमागं जाय.
आणि मग मी ह्या ड्राममध्ये त्याला त्यात कपडे भरलेत आणि त्याला रोज असं ढकलायचं सांगते, मागं पुढं करायचं सांगते.
हां, तसं. गुड बॉय. बस.
आणि पुढं ढकलीत.
आणि पुढे ढकले.
नंतर मी माझा स्वयंपाक करायला घेतला. तर आम्हाला जायचं होतं गावी. फ्रीजमध्ये पालकाची भाजी, टोमॅटो आणि कोथिंबीर हे खराब होईल 2-3 दिवस, तर त्यामुळे मी ते भाज्या गाजर हे किसून घेतलं आणि कोथिंबीर, एक कांदा कट करून घेतला, पालक कट करून घेतली धुवून स्वच्छ करून. आणि नंतर त्यात ज्वारीचं पीठ, बेसन पीठ, लाल मिरची पावडर, जिरे आणि थोडंसं धने पावडर हे मी सगळं मिक्स करून टाकलं आणि त्यात तीळ पण टाकले आणि चांगलं मिक्स करून घेतलं मीठ टाकून. आणि 1-2 वाट्या पाणी टाकलं त्यात, जेणेकरून धिरड्याचं जसं आपण पीठ बनवून घेतो त्या पद्धतीने त्यात पाणी टाकून 10-15 मिनटं त्याला भिजवून दिलं. आणि नंतर मग चटणी करायला घेतली त्यासोबत खायला. तर कांदा आणि त्यात कढीपत्ता, अद्रक, लाल मिरची हे भाजून घेतलं आणि नंतर मग बारीक करून घेतली पेस्ट त्याची. आणि इथं तडका दिला आहे, तेल, जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि हो त्यात मी खोबरं पण टाकलं होतं, म्हणजे भाजून नव्हतं टाकलं, त्यात कच्चंच खोबरं टाकलं होतं मी. आणि मग नंतर ते मिक्सरमधून काढलं आणि ह्या तडका त्यावर कोथिंबीर टाकली. अशी मस्त चटणी झाली होती. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. आणि नंतर हे धिरडे करून घेतले सगळे.
छान झालते, मस्त झालते. आणि त्यात आपल्या भाज्या पण म्हणजे गावी जायचं आहे त्यामुळं काही कोणाला आणि हे कोणाला द्यायचं तरी कसं, कारण की मी पालक जी होती ती वाटीभरच होती, जेणेकरून मला वाटत होतं की मी खिचडी बनवेल श्रीसाठी त्यात टाकेन. आणि 2-3 गाजर होते, 2-3 टोमॅटो होते. मी जास्त माळवं घेऊन ठेवलं नव्हतं, मला माहिती होतं मला गावी जायचं आहे म्हणून. आणि बनवून घेतले आणि त्या चटणीसोबत इतके छान लागत होते ना, तर खरंच खूपच मस्त लागत होते. आणि चटणी मी तेवढीच केली होती वाटीभर, कारण की मी काय तसंच खाणार होते, मला काही चटणी नको होती. ते मिस्टरांना खूप आवडते चटणी आणि हे असं काहीतरी खायला. तर इथं नाश्ता करून घेतला त्यांनी आणि मी श्रीला अगोदरच घातलं होतं. हे कसं त्याचं पोट भरलेलं असलं ना, तो मग जेवण करून देतो दुसऱ्यांना पण.
फॅन लावायचा ना मग.
खूप छान, एक नंबर एक.
आता मी इथं नाश्ता करते. तर सर्वात मोठा मी बनवून घेतलं धिरडं, ते माझ्यासाठी बनवलं कारण की लास्ट राहिलं होतं.
आजीकडे चालला? चला बॅग घेतो का मग? घे बरं. घेतली? जायचं का मग? कॅप घाल. येते का घालता?
कॅपचं नाव काय तुझ्या? कॅपचं नाव काय?
तुझ्या कॅपचं नाव काय? सुपरमॅनची कॅप. हां, काय काय? Good boy. चला जय बाप्पाच्या पाया पडा आणि चला.
जोरात जोरात म्हण.
पुढं. Good boy. चला, पळू नको आगा. चला चला. तुझं आवरलंय?
चला तर आम्ही निघालो गावी आणि श्रीला घेऊन जाणार नाहीत आम्ही, कारण की आम्ही 2च दिवसासाठी चाललो, त्यामुळे इथंच ठेवणार आहे माझ्या आईकडे. तर इथंच व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.